गेल्यानंतरचा सोहळा. लेखक doctor Abhijit Sonawane, doctor for beggars. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गेल्यानंतरचा सोहळा. जगण्या आणि जगवण्याच्या लढाईमध्ये आजपर्यंत माझे 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत. जीव वाचला, परंतु कमरेच्या मणक्यात आणि मानेच्या मणक्यात 6 गॅप आहेत. मध्ये मध्ये ही दुखणी लहान बाळासारखी रडायला लागतात, परंतु जो जो रे बाळा जो म्हणत मी त्यांना मनातल्या मनात बऱ्याच वेळा झोपवतो. परंतु थंडीच्या दिवसांमध्ये हाडांचीही काही दुखणी स्वतःही झोपत नाहीत आणि मलाही झोपू देत नाहीत. डाव्या हातात मुंग्या येतात. मानेपासून डावा हात इतका दुखतो इतका दुखतो की डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. या त्रासामुळं मोटरसायकल चालवताच येत नाही आणि त्यामुळं बऱ्याच वेळा फील्डवर भिक्षेकऱ्यांमध्ये जाणं मनाविरुद्ध रद्द करावं लागतं. मागच्या महिन्यात 2-3 सुट्ट्या अशाच मनाविरुद्ध पडल्या. तिथल्या आजांना औषधं देता आली नाहीत ही एक तळमळ आणि जीव घेण्या पद्धतीने डावा हात दुखतोय ही दुसरी तळमळ. दुहेरी कात्रीत मी सापडलो होतो. आज सोमवारी 16 तारखेला मात्र गेलो, 16 डिसेंबरला. मला काय त्रास होतोय याची अर्थातच त्यांना कल्पना नव्हती. खूप दिवसानंतर मी त्यांना भेटत होतो. मला बघितल्यावर मग हातवारे करून माझ्याशी त्या हक्कानं कचकचून भांडायला लागल्या. आम्ही काय मरायचं का? तो काय स्वतःच्या मनाचा मालक आहे का? हां, तुला काय लाज आहे का? वगैरे वगैरे 100 गोष्टी त्यांनी मला सुनावल्या. माझा डावा हात अजूनही नीट उचलत नाही, तरीही मी मोटरसायकल चालवत गेलो होतो. उजवा हात माझ्या डाव्या छातीवर ठेवून अभिवादन करून मी त्यांना समजेल अशा भाषेत सांगितलं, माझ्या मानाच्या मणक्यामधल्या शिरा चिमटल्या आहेत, माझा डावा हात नीट काम करत नाही, तरी मी तुमच्यासाठी गाडी चालवून इथपर्यंत आलो आहे, फक्त तुमच्यासाठी. आणि तुम्ही माझ्याशी भांडायला लागलाय. मी काकुळतीनं बोललो. ही वस्तुस्थिती ऐकल्यानंतर त्यांचा चेहरा मात्र लगेच बदलला. श्रावणात उन्हा असताना पाऊस पडतो आणि पाऊस पडताना लगेच उन्हं पडतात. माझ्या बोलण्यानंतर रागे भरलेल्या डोळ्यांमध्ये आता पाऊस साठला होता. क्षणात मोसम बदलला होता. श्रावणाचा महिना नसताना सुद्धा भर थंडीतही मावशांच्या डोळ्यातल्या अश्रूंचा पाऊस माझ्या खांद्यांवर पडला.
एकीनं खांदा चोळला, एकीनं डावा हात हातात घेऊन त्याला मॉलिश केलं, एकीनं डोक्यावर हात ठेवून आलाबाला काढली. साधा भीक मागणाऱ्या लोकांचा डॉक्टर मी, पण माझ्या लोकांनी आज मला एखादा राजकुमार असल्याचा फील दिला. मी आपला सहज बोलून गेलो. एक महिना नाही आलो तर इतकं बोलता, मी जर मेलो बिलो आणि कधी आलोच नाही तर काय कराल? या वाक्यानं त्यांचा बांध फुटला. श्रावणानं पुन्हा मोसम बदलला. एक रडायला लागली. डॉक्टरला मरू देऊ नको म्हणून तिनं मंदिरापुढं अश्रूंचा अभिषेक केला. एकीनं रडत देवाला कौल लावला. एक आजी रडत देवाशी चक्क भांडायला लागली. डॉक्टरच्या मणक्यात गॅप दिल्याबद्दल ती त्याला दोष देत होती. मी भारावून गेलो. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला खूप पूर्वी वाटायचं, आपण मेल्यावर आपल्यासाठी कुणी मनापासून रडेल का? आपण मेल्यावर आपल्यासाठी कोण कोण रडतं हे पाहायची काही सोय आहे का? आता हा प्रसंग पाहिल्यानंतर माझ्या मृत्यूमागं कोण कोण रडणार याची नोंद माझ्या मनात झाली होती. मेल्यावर माझ्या माघारी रडणारी माणसं आज मी माझ्या जिवंतपणे पाहिली. पण जाणीव झाली, आपण मेल्यावर आपल्या मागं ज्यांना रडावं असं आपल्याला वाटत असेल त्याला आपल्या जिवंतपणी हसवावं लागतं. It's damn reality. असो, मी माझ्या व्याख्यानात नेहमी म्हणतो की आपल्याला जेव्हा काहीतरी दुखतं खुपतं त्यावेळी आपल्याला वेदना होतात आणि आपल्या डोळ्यातून पाणी येतं. परंतु जेव्हा दुसऱ्याला वेदना होतात आणि तरीही आपल्या डोळ्यात पाणी येतं त्याला संवेदना म्हणतात, समवेदना म्हणतात. या माझ्या आज्या मावश्या आज माझ्यासाठी रडल्या यात मला आनंद नाही. माझी वेदना त्यांनी संवेदना आणि समवेदना म्हणून स्वीकारली यात आनंद आहे. वेदनेपासून संवेदनेकडचा आणि समवेदनेकडचा प्रवास त्यांचा सुरू झाला आहे यात मी सुखी आहे. आता मी कधीही गेलो तरीसुद्धा आज्यांच्या प्रार्थनेच्या हातात मी जिवंत असेन याची मला जाणीव आहे. आता माझ्या मागं कोण कोण रडेल याची मला फिकीर नाही. माझ्या जाण्यानंतरचा सोहळा आज मी जिवंतपणी पाहिला आहे.
जिवंतपणी पाहिला. गेल्यानंतरचा सोहळा. Doctor Abhijit Sonawane, doctor for beggars यांच्या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखन दिनांक 16 डिसेंबर 2024. त्यांचा मोबाईल नंबर 9822267357. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.